तुमचं स्वागत आहे आपल्या रेसिपी बाय दीपालीच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहे. मला एका व्हिडिओमध्ये कमेंट आली की चिकन बिर्याणीची रेसिपी ट्राय कर, तर मग मी आज तीच बनवणार आहे. तर चला आपण सुरू करूया चिकन बिर्याणीची रेसिपी. आपल्याला बिर्याणीसाठी साहित्य लागणार आहे, मी सांगून देते. तेल महत्वाचे, आपला कांदा, 500 ग्रॅम तांदूळ बिर्याणीचे आणि मीठ, आणि मी 100 रुपयाचं चिकन घेतले आणि आपले घरचे मसाले, हळद आणि बिर्याणी कलर, हे लाल कलर असतो बाहेर भेटून जाईल, आणि खडे मसाले. माझ्याकडे खडे मसाले जास्त नव्हते, मी कमी टाकले. आणि पुदिना, मिरची, मिरची शक्यता नाही टाकली तरी चालेल, टाकली तर चालेल. आणि आपलं अद्रक लसूण पेस्ट, दही आणि आपल्या वेगवेगळ्या बिर्याणीसाठी मसाले आणले बाहेरून ते, आणि कोथिंबीर, हे सगळं साहित्य लागणार आहे. तर चला आपण सुरू करूया आणि याकडे बघूया. चला, आज आपण 3 व्यक्तीसाठी बिर्याणी बनवणार आहोत. तर मी 3 कांदे घेतले. आपले कांदे खूप महत्वाचे आहेत, कारण की खूप ठिकाणी कांदे टाकावे लागतात. तर चला मग आपल्याला कट करून घेऊया. आपण कांद्याना शिजवून चिरून घेणार आहे. कांदे जरा जास्त चिरा, कारण खूप ठिकाणी यूज होणार आहे कांदे, त्याच्यामुळं. आता असे उभे चिरायचे कांदे. त्यामुळे मी असा कांदा चिरून घेतलाय, बघू शकतात. आणि असा ना मोकळा करून घ्यायचा कांदा. तर चला आपण आता पूर्ण रेसिपी सुरू करूया. मी जरा अशा मिरच्या चिरून घेतल्या आणि अशा उभ्या चिरल्या आणि पुदिना घेतला थोडासा. पुदिना पण आपल्याला खूप कामा येणार आहे. आणि थोडंसं कोथिंबीर चिरून घेतली आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूया.
तुम्ही बघू शकता इकडे आपण आता चिकन चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे आता 1 चमचा घरचा मसाला टाकूया, तिखट मसाला सगळ्यांच्या घरी असतो. आणि नंतर यात आपण मी हे 2 बिर्याणी मसाले घेतले, त्यात मिक्स केलेत. आता आपण ते बिर्याणीमध्ये म्हणजे चिकन मध्ये आपण टाकून देऊया आणि थोडीशी हळद टाकूया तुमच्याप्रमाणे. आणि मी तर 100 ग्राम दही घेतले, हे दही पण मी टाकले आणि याला आपण मस्त मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून थोडंफार ठेवूया. बघा आपला कांदा झालेला आहे तळून मस्त. आता पूर्ण कांदा आपण काढून घेऊया. बरोबर.
आता माझं तेल गरम झाले, म्हणजे पूर्ण तपले, त्यात मी मिरच्या ऍड करते, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना. आणि आपलं अद्रक लसूण पेस्ट मी पूर्ण टाकते. अद्रक लसूण पेस्ट आता पूर्ण मी फ्राय होऊ देणार.
चालेल. आता मी त्यामध्ये पूर्ण जे मी ऍड करतो ते टाकून देणार. बघा, आणि थोडेसे आपण ते कांदा तळले होते ना, ते आपण याच्यामध्ये टाकून देऊ पूर्ण. फक्त थोडेसे थोडेसे ठेवून द्या, म्हणजे कसं वरून ते राईसच्या वरती ठेवायला लागतं. मी एवढे ठेवते. आणि याच्यामध्ये आपण थोडस मीठ ऍड करू, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकू. हा, मी ते पूर्ण मिक्स करून घेते. आता मी चिकन टाकले आणि मी चांगलं मिक्स करून घेतले. आता याला थोडंसं आपण झाकून ठेवूया, म्हणजे चिकन शिजून जाईल आपलं. आणि एका साईडला आपण तांदूळ शिजायला टाकूया. तर मी आता हे झाकण लावून ठेवते आणि करपू द्यायचं नाही चिकन, आणि तेल सुटू द्यायचं चिकनने पूर्ण. झालं आपलं. हे बघा, आपलं आता मस्त चिकन शिजून झालं पूर्ण, तुम्ही बघू शकता. शिजलंय एकदम मस्त, त्याला तेल पण चांगलं सुटलंय. आता आपण याला काढून घेऊया आणि भात शिजायला टाकून देऊया. बघा काय मस्त शिजलंय, मस्त तेल पण सुटलंय. तर आता आपण भात करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी हे वेगळं ठेवलंय आणि लगेच पाणी ठेवलंय. आता आपण याच्यामध्ये खडे मसाले ऍड करू. खडे मसाले ऍड करू. त्यानंतर आपलं थोडंसं तेल टाकू आणि मग जे आपण हे मी 3 वेळा बासमती तांदूळ हे करून घेतले, आपले बिर्याणी तांदूळ चांगलं धुवून घेतले 3 वेळा आणि त्यात मी टाकून देते. बघू शकतो. मी एका टोपात तेल टाकले आणि थोडंसं कांदा टाकते आणि आपलं थोडंसं भात टाकते. मी गॅस कमी केलाय हा. आता आपण थोडंसं ह्याच्यात भात टाकून देऊ. थोडीशी भाजी ऍड करून देऊ. तुम्ही बघू शकता एकदम मस्त बनते. परत त्याच्यात असं भात.
आणि ही पूर्ण आता भाजी मी टाकून देते त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता, हे पूर्ण तांदूळ टाकते. त्याची थोडीशी कोथिंबीर, थोडस आपलं हे पुदिना आणि आपले हे लास्ट कांदे तळलेले आणि हे रंग. आता आपली बिर्याणी थोड्या वेळात रेडी होऊन जाईल. तोपर्यंत आपण याला झाकण लावून शिजू देऊयात. तेवढं वाफ माहीत असं जास्ती 5 ते 6 मिनिटं वाफेवरती शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण काढून त्याला खाऊ शकतो. चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघत राहा. मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत राहीन आणि कमेंट, शेअर आणि लाईक नक्की करा. Thank you.